आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे हाकेंच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ गेलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर आता हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. Laxman Hake च्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. उदय सामंत, गिरीश महाजन आणि अतुल सावे, गोपीनाथ पडळकर हे यावेळी उपस्थित आहेत. सध्या आपण Laxman Hake यांच्या संदर्भातली बातमी बघतोय. Laxman Hake हे कित्येक दिवसांपासून ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी अंतरवालीमध्येच उपोषणाला बसलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता नेते मंडळी त्यांची भेट घेताना दिसत आहेत. सरकारचं शिष्टमंडळ हे दुसऱ्यांदा Laxman Hake यांच्या भेटीला गेलेलं आहे. या आता चर्चेअंती काय निष्पन्न होणार, ही चर्चा ही सफल ठरते की नाही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Hake हे उपोषण आपलं मागे घेतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या भेटीला पोहोचलेलं आहे. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी Laxman Hake हे 9 दिवसांपासून, आजचा 9वा दिवस त्यांच्या उपोषणाचा, 9 दिवसांपासून ते उपोषणाला बसलेले आहेत. त्याचबरोबर सरकारचं शिष्टमंडळ हे दुसऱ्यांदा Laxman Hake च्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. तर एकीकडे आपण पाहतोय शिष्टमंडळ हे भेटीला गेलेलं आहे, सरकारचं शिष्टमंडळ Laxman Hake च्या भेटीला गेलेलं आहे, चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर दुसरीकडे विजय वडेट्टीवार हे पत्रकारांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. विजय वडेट्टीवार हे स्वतः काल Laxman Hake च्या भेटीला गेलं होतं. यावेळी Laxman Hake शी बोलताना विजय वडेट्टीवार काहीसे भावूक झाल्याचंही पाहावयास मिळालं होतं. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, Laxman Hake च्या भेटीला दुसऱ्यांदा सरकारचं शिष्टमंडळ गेलेलं आहे. पहिल्यांदा जेव्हा सरकारचं शिष्टमंडळ गेलं होतं त्यावेळी कोणतीही चर्चा नीटशी झाली नव्हती, सफल झाली नव्हती चर्चा. आता स्वतः जे संकटमोचक बोलतात गिरीश महाजन यांना हे स्वतः तिकडे गेलेले आहेत. काय चर्चेअंती निष्पन्न होणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती?
नक्कीच प्रश्न जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे.
जी,
सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते बोलताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर उदय सामंत आहे, गिरीश महाजन आहे, गोपीचंद पडळकर आहेत आणि या ठिकाणी ते सध्या चर्चा करताना पाहायला मिळत आहे.
जी
यापूर्वी जर पाहिलं तर सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, त्यामध्ये भागवत कराड, अतुल सावे आणि संदीपान भुमरे हे देखील या शिष्टमंडळामध्ये होते. त्यांच्याशी चर्चा झाली होती, उपोषण सोडण्याची मागणी त्यांनी केली होती, मात्र Laxman Hake त्यांची मागणी मान्य केली नव्हती. त्यानंतर आता पुन्हा एकदा सरकार शिष्टमंडळ आले, त्या शिष्टमंडळात परिस्थिती जर बघितलं अतुल सावे पुन्हा दुसऱ्यांदा जे आहे ते यांच्या शिष्टमंडळामध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे आणि दोघांची प्रकृती जी आहे ती विचारपूस करताना पाहायला मिळत आहे.
जी जी जी
कालच जर बघितलं तर विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार ते देखील या ठिकाणी दाखल झाले होते, त्यांची भेट घेतली होती.
जी
अक्षरशः या ठिकाणी ते भाविक देखील झाले, तर त्यांनी थेट पत्रकारांशी बोलताना जे आहे ते मुख्यमंत्र्यांना फोन केला होता आणि मुख्यमंत्र्यांना तुमचं सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी तात्काळ पाठवा अशी मागणी केली होती.
जी
त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की आम्ही तात्काळ शिष्टमंडळ पाठवू. त्या मागणीनुसार आज सरकारचं शिष्टमंडळ स्थापन झालेलं आहे आणि सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते या दोघांशी चर्चा करत आहे.
जी जी
आता Laxman Hake यांची मागणी आहे की आमच्या ओबीसी समाजाला जे आहे मराठा आरक्षण दिल्यानंतर ओबीसी मध्ये घेतल्यानंतर आमच्या आरक्षणाला याचा फटका बसू शकतो, मात्र आता त्याचं लेखी आश्वासन द्या, त्यानंतर आम्ही उपोषण सोडू अशी मागणी जी आहे ती Laxman Hake यांनी घेतली आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याचं आश्वासन दिलं पाहिजे, लेखी आश्वासन दिलं पाहिजे, राज्यपालांनी लेखी आश्वासन दिलं पाहिजे, त्यानंतर आम्ही उपोषण सोडू अशी मागणी जी आहे ती त्यांनी केली.
जी जी
या ठिकाणी जर पाहिलं आपण तर सध्या सरकारचं शिष्टमंडळ जे आहे आणि गोपीचंद पडळकर जे आहे ते आपल्या माध्यमांशी बोलताना पाहायला मिळत आहे.
जी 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 विजय, अधिकची माहिती तुमच्याकडून घेतच राहू. आता खरं तर विजय वडेट्टीवार या संदर्भातच बोलतायत, थेट जातोय.
वाटण्याचे जे काही संबंध होते ते पुन्हा अबाधित राखण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
हो, पोलीस भरती सुरू आहे.
पंकजा मुंडे यांना ओबीसी नेत्या म्हणून राज्यसभेत पाठवा असं फडणवीस म्हणाले.
आता ते त्यांचा अंतर्गत विषय आहे, कोणाला पाठवावं, कोणाला पाळावं, कोणाला निवडून आणावं, कोणाला मंत्री करावं, हा महाराष्ट्रातील नेत्यांचा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत तो संबंध आहे. कारण आम्हाला कोणाच्या पक्षामध्ये धुडगूस किंवा मतप्रदर्शन करण्याचा आमचा अधिकार नाही.
पोलीस भरती सुरू आहे. अनेक ठिकाणी ग्राउंडवरती पाणी पडल्यामुळे शारीरिक चाचणीला अडचण येत आहे. विद्यार्थ्यांची मागणी आहे रद्द करून पुढे ढकलण्यात आली. अमरावतीमध्ये सुद्धा काल ग्राउंड.
नाही, आम्ही तोच विचार, तीच मागणी केली होती. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मी पत्र पाठवूनही मागणी केली होती. मी आमच्या पोलीस महासंचालकांना मागणी केली होती की तुम्ही हे पावसाळ्यात घेताय ते पुढे ढकला. पण काही विद्यार्थ्यांचा हे आला की आम्हाला अनेक वर्षानंतर आता संधी मिळते आहे आम्हाला, तर त्यामध्ये मी उपाययोजना सांगितली की पावसाळ्यामध्ये जर घेत असाल उन्हापासून पावसापासून, कारण लाखो विद्यार्थी येतात, त्यांचे कागदपत्र भिजतात, खाण्याचे वांदे असतात, झोपण्याचे वांदे असतात आणि जो विद्यार्थी मध्ये मेरिटचा विद्यार्थी आहे या पावसामुळे फिजिकलमध्ये तो अडचण येऊ शकते. काल सांगलीमध्ये एका पोरीचा पाय तुटला चिखलात पाय फसल्यामुळे परवाच्या दिवशी रनिंगमध्ये ती पोरीचं आयुष्य गेलं. अशा अनेक घटना घडत आहेत. पण राज्यकर्त्यांना निवडणुकीवर डोळा ठेवून हे सगळं करायचं आहे. पूर्वी का केले नाही? याच भरती याता करण्यापेक्षा पूर्वी केले असते तर अनेक विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीला अनेक विद्यार्थ्यांना सामोरं जाण्याची पाळी आली नसती.
भाऊ, बच्चू कडूच्या जीवाला धोका आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
धमकी आल्या.
कुणाच्याही लोकप्रतिनिधी म्हणून सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात काम करणारा जो काही नेता असतो त्याच्या संरक्षणाची हमी ही सरकारची आहे. अशा प्रकारची धमकी कोणी देत असेल त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि बच्चू कडूंच्या जर केसाला धक्का लावला तर हे राज्य सरकार जबाबदार राहील, त्याची खबरदारी सुद्धा राज्य सरकारने घेतली पाहिजे. ज्यावेळेस बच्चू कडूंचा स्वभाव हा गावरान स्वभाव आहे, तो जो आहे तोंडफड स्वभाव आहे आणि म्हणून अशा नेता ज्यावेळेस स्पष्टपणे काही भूमिका घेतो त्यावेळेस हारलेल्यांना, सत्ताधाऱ्यांना त्याचं दुःख काही झालं असेल त्यातून कदाचित हा प्रयोग होण्याची शक्यता आहे. कारण त्याचा जुना काही इतिहास काढला तर त्यामध्ये त्यांना धमकी देणाऱ्यांचा इतिहास निघेल, त्यावेळेस माहीत पडेल की तो व्यक्ती कोण आहे.
नागपूर जिल्ह्यामध्ये खत बियाण्याचा काळाबाजार सुरू आहे. कृषी विभागानं 88 कृषी केंद्रावरती जी आहे ती कारवाई केली.
सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या भेटीला गेलेलं आहे आणि या शिष्टमंडळात गिरीश महाजन सुद्धा आहेत. गिरीश महाजन बोलतायत, थेट जातोय.
आपलं 5-7 लोकांचं शिष्टमंडळ ते फार तर उद्या त्या ठिकाणी मुंबईला जाऊन आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत, सगळे साधे सचिव आहेत, त्यांच्यासोबत आपण आपल्या मागणीच्या संदर्भामध्ये चर्चा करू, त्या विषयावर सविस्तर बोलू आणि त्यातून मला खात्री आहे की नक्की 100% त्यातून मार्ग निघेल. आपल्याला जो अपेक्षित आहे ते उत्तरही त्यातून त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण हे शिष्टमंडळ आपण ठरवावं, 5-7 लोक असतील, 10 लोक असतील, ते आपण त्यांची नावं द्यावी, त्यांना मुंबईला त्या ठिकाणी आपण पाठवावं आणि सरकारशी शासनाशी जर चर्चा झाली तर मला वाटतं एका चर्चेत नाही होणार, दुसऱ्या चर्चेत होईल, पण लवकर आपल्याला यातून मार्ग काढावा लागेल. कारण इतके दिवस उपोषणाला बसणं हे मला वाटतं अजिबात योग्य नाही, अजिबात योग्य नाही आणि शहराच्या दृष्टीने, तब्येतीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो पुन्हा दोन्ही जणांना, नवनाथ भाऊंना, लक्ष्मणजींना, की आपण या ठिकाणी शिष्टमंडळाची नावं आपल्याला द्यावी आणि त्यांना मी सर्व अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, ते आपल्याशी त्या ठिकाणी चर्चा करतील आणि निश्चित त्यातून आपल्याला अपेक्षित असणारा जो विषय आहे, जो प्रश्न आहे तो त्यातून सुटेल.
तर सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या भेटीला दुसऱ्यांदा गेलेलं आहे. यावेळी गिरीश महाजन बोलत होते. गिरीश महाजन यांनी लवकरात लवकर हाकेंनी उपोषण मागे घ्यावं, त्यांच्या या जेवढ्या पण मागण्या आहेत त्यांच्यावर आपण चर्चा करू असंही गिरीश महाजन यांनी आश्वासन दिलेलं आहे, आवाहन केलेलं आहे. त्यांनी हाकेंना उपोषण मागे घेण्याची विनंती सुद्धा केलेली आहे.
Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस. खरं तर ओबीसी आरक्षण बचावासाठी Laxman Hake हे उपोषणाला बसलेले आहेत. दुसरीकडे मनोज जरांगे हे मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतूनच मिळावं यासाठी हट्ट करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे Laxman Hake हे ओबीसी आरक्षण बचावासाठी उपोषणाला बसलेले आहेत. जरांगेंचाच फॅक्टर वापरून आता Laxman Hake सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. हाकेंनी उपोषण मागे घ्यावं असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी विनंती केली ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आश्वासन सुद्धा गिरीश महाजन यांनी Laxman हाकेंना यावेळी दिलेलं आहे.
व्यवस्थेला ही माझी भूमिका आजपर्यंत मांडत आलोय. मी तुझ्या निवेदनामधले सगळे मुद्दे वाचून नाही दाखवणार किंवा बोलणार नाही, पण मी एकच दोनच प्रश्न मी थोडक्यात ब्रीफमध्ये बोलेल, कारण मंत्री महोदय आता बोललेले आहेत, त्यानंतर मी बोलतोय. माझं म्हणणं असं आहे की शासन म्हणते ओबीसी रिझर्वेशनला धक्का लागणार नाही आणि आंदोलन करते म्हणतायत की ऑलरेडी आम्ही ओबीसी मध्ये घुसलेलो आहोत आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही पूर्ण घुसणार आहोत. ह्या दोन्ही प्रश्नाचं खरं काय आणि खोटं काय? कारण दोघेही वन टाइम खरं बोलू शकत नाही किंवा वन टाइम खोटं बोलू शकत नाही. कोणतरी एक जण खोटं बोलतोय किंवा कोणतरी एक जण खरं बोलतोय. आणि याच्या पलीकडे जाऊन जो ग्रामीण भागातला ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, SBC, छोटे छोटे समूह, शिक्षक, नोकरदार, एज्युकेशनच्या म्हणजे कोण दहावीला आहे, कोण नववीला आहे, त्यांची ऍडमिशन प्रोसेस आहे, ही सगळे बांधव आमचे जे सामाजिक मागास आहे, या लोकांचं पुढं काय होणार या दृष्टिकोनातून त्यांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था आहे, तो नाराज आहे, तो निराश आहे आणि एका बाजूला दहशत निर्माण केली जाते निवडणुकांच्या माध्यमातून वगैरे वगैरे. आणि महाराष्ट्राने ही दुरी पहिल्यांदा पाहिली, कारण ओबीसी हा शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, डोंगर दऱ्यामध्ये राहणार आहे, कामगार आहे, ऊसतोड कामगार आहे. या माणसांना मेन प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटनं 12 करोड जनतेचं दायित्व घ्यावं, फक्त ठराविक वर्गाचं दायित्व घेऊ नये. ठराविक लोकांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालू नये, आरोप आहे माझा, मी थोडंसं बोलतोय. आणि ठराविक लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावं.
अरे बोलू दे, उपोषण करते बोलू राहिले. अरे हाके सर बोलू राहिले, त्यांना बोलू द्या पहिले.
सर्वांना 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट सर्वांना आव्हान आहे. सर्व बांधवांना विनंती आहे, 2 मिनिट.
माझी विनंती आहे बांधवांना, ऐका, आपल्या ठिकाणी उपोषण जे ते ऐका.
हे बघा, प्राध्यापक Laxman Hake सर आपल्या ओबीसी बांधवांचं म्हणणं काय आहे, आपले मागणं काय आहे हे मांडत आहेत.
सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे साहेब,
तुम्हा सर्वांना विनंती आहे की प्राध्यापक Laxman Hake सर बोलतायत तर त्यांचं आपण सगळेजण शांततेत ऐकून घ्यावं.
माझी विनंती आहे, हाके सर बोलत आहेत ना, आपण जर खरंच ओबीसी आणि हाके सरांचे समर्थक आहेत तर हाके सरांचं ऐका आपण शांततेनं. माझी विनंती आहे आपल्याला, जर हाके सर बोलत असताना आपण गोंधळ करतात.
आणखी 2च मिनिट फक्त, 2 मिनिट,
मी जबाबदारीनं बोलतो या ठिकाणी, हाके सर बोलत असताना गोंधळ करतायत म्हणजे आपण हाके सरांचं समर्थन करायला हवं का सर आले?
2 मिनिट. साहेब, साहेब, महाराष्ट्रातील आमच्या या ओबीसी, VJNT, SBC या बांधवांचा हा रोष आहे, ही भावना आहे. Laxman Hake हा मोठा माणूस निश्चित नाही, त्याची मला खात्री आहे. पण आम्ही दोघं उपोषण करतोय, आम्ही खूप कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये नाही आहोत, आम्ही सामान्य आहोत. पण आम्ही ज्या विषयावर बसतोय त्या विषयाला शासनानं प्राधान्य द्यावं आणि तुमच्या कुठल्याही शासकीय प्रतिनिधीमार्फत अगदी या इथल्या लोकांचे तहसीलदार असतील किंवा कलेक्टर साहेब असतील त्यांच्याकडे तुम्ही जरी लेखी निवेदन आम्हाला पाठवून दिलं, आमचे वरिष्ठ नेते, मी नेते मानतो ह्या लोकांना की ज्यांनी या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेतली, भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील किंवा जानकरसाहेब असतील, प्रकाश अण्णा असतील, या सगळ्या लोकांनी एकत्रित बसावं. त्याचबरोबर आमचे इथे लोकलचे या गावातले बळीराम तात्या खटके, त्यांचे सगळे बंधू, या सगळ्या माणसांना किंवा आमच्या जालना जिल्ह्यातली काही लोक, या सगळ्या लोक तिथे येतील, पण आम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि ही उत्तरं नाही मिळाली तर हे आमचं उपोषण असंच चालू राहील. कारण संविधानाला थ्रेट होत आहे. अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या माणसांना तुम्ही जर गृहीत धरणार असाल, त्यांचा व्हॉइस नाही, त्यांचा नेता नाही किंवा त्यांचा, आणि एखादा माणूस, बांधवांना माझी विनंती आहे की आपला एखादा माणूस ठामपणे भूमिका घेत असेल तर त्याचा चेहरा विकृत केला जातोय, त्याला बदनाम ठरवलं जातंय, त्याला खलनायक ठरवलं जातंय. माझी तुम्हालाही विनंती आहे, एकच वाक्य बोलेल लास्टचं, माझी तुम्हालाही विनंती आहे की आपल्या नेत्याची भूमिका समजून घ्या आणि आता हे तुमचं रिझर्वेशन वाचवण्यासाठी फुले शाहू आंबेडकर मानवतावादी, दयावादी, समतावादी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारे पुन्हा जन्माला आत्ताच्या ह्या पॉलिटिकलचं जे काही नॅरेट आहे पूर्ण देशामधलं, प्रोफेशनल लोक आहेत, निवडणुका जिंकण्याचं टेक्निक त्यांच्याकडे आहे, निवडणुका जिंकण्याचं व्याकरण या लोकांनी आत्मसात केलंय. तुमचं आमचं अंतकरणाकडे ही लोक लक्ष देत नाहीत आणि ही वेदना मला शासनासमोर मांडायची आहे. बाकी काही याच्यापेक्षा माझ्या भूमिका मी गेली 8 दिवस झालं आम्ही दोघंजण मांडत आलोय, तरी मायबाप सरकारनं 12 करोड जनतेचं आपण प्रतिनिधी आहोत, सरकार आहोत आणि कायद्याच्या सभागृहामध्ये गेलेल्या माणसांचं मी खूप मोठा घास घेतोय लहान तोंडी. या सगळ्या लोकप्रतिनिधींचं लोकप्रतिनिधी हे आपण एक शपथ घेतलेली असते, आपण ह्या सगळ्या लोकांच्या दायित्वाविषयी शपथ घेतलेली असते. तुम्ही एवढ्या सगळ्या लोकसंख्येचा आवाज त्याच्याकडे एवढं कसं दुर्लक्ष करू शकताय? एवढंच मी बोलेल, खूप बोलतोय असं मला वाटतंय. धन्यवाद.
शांत राहा. शांत. एक मिनिट, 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 एक मिनिट. आदरणीय.
गिरीशजी महाजन साहेब, आदरणीय अतुलजी सावे साहेब, आपण उपोषणाला बसल्याच्या पूर्वीपासून आणि यामध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली या जिल्ह्यामध्ये. या आंदोलनात सुद्धा आमची हीच मागणी आहे आणि आमची मागणी काही कुठे मोठी नाही, कुणाच्या ताटातलं आम्हाला हिसकावून घ्यायचं नाही. आमचं जे 29% असणारं आरक्षण आहे ते अबाधित राहिलं पाहिजे. यासाठी आम्हाला आपल्याकडून आणि राज्यपालांकडून लेखी पत्र हवे आहे. आणि ज्या 54 लाख नोंदी मागच्या दाराने रातोरात वाटप करण्याचं काम सुरू आहे या तात्काळ बंद झाल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वाटप झाल्या यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे राज्यकर्त्यांच्या कोणाच्या तरी इशाऱ्याहून जे अधिकारी कर्मचारी ओबीसीचं SC ST ना प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर 3-3 महिने लागतात साहेब, आणि यांना 8-8 दिवसात आपल्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी कशा नोंदी दिल्या यांची सुद्धा निष्पक्षपाती चौकशी होऊन यांच्यावर अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. साहेब, आम्ही वारंवार शासनाला हीच विनंती करत आहोत, आम्ही गरीब भटक्या विमुक्त जमातीमधले आहोत, आमच्या मागं पाठीशी काही राजकीय चेहरा नाही, आम्ही शेतकऱ्यांचे लेकर आहोत, सामान्य कुटुंबातले आहोत आणि तुम्हीच आमचे मायबाप आहात. सरकार हे सर्व जाती धर्माचं असतं, सरकार हे मायबाप असतं सर्वांचं आणि सरकारला सगळी मुलं सारखी असतात. त्यामुळं माझं मत आहे आमच्या बाबत दुय्यम भूमिका आणि आम्हाला सावत्र लेकरासारखी वागणूक मिळू नये अशी आपणाला आदरणीय गिरीश भाऊंना आमची विनंती आहे. कारण आदरणीय गिरीश भाऊ हे संकट मोचक म्हणून ओळखले जातात आणि गेल्या एक वर्षापासून एक वर्ष होत आले ओबीसी समाजावर खूप मोठं संकट आहे. साहेब, 2020 पासून ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण हिरावलं गेलंय, त्याकडे सुद्धा राज्य सरकारचं दुर्लक्ष आहे. आमचे प्रतिनिधी अनेक ठिकाणी नगरपालिका नगरपंचायत निवडणुका झाल्या, ग्रामपंचायत झाल्या, त्या ठिकाणी सुद्धा आमच्या लोकांना प्रतिनिधित्व करायला मिळालं नाही की काय चाललं या राज्यामध्ये. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि एका समाजांना रेड कार्पेट घालून त्यासमोर आपलं मंत्रिमंडळ लोटांगण घालतंय साहेब.
आम्ही तिथं गेल्या आजचा 9वा दिवस आहोत. आमची साधी विचारपूस करायला फक्त आता सावे साहेब ते आले, पण ते काही अधिकृत नव्हते. मी इथं त्यांच्या समोर सांगतो, अधिकृत शिष्टमंडळ नव्हतं साहेब. ते एक इथले पालकमंत्री संबंधित असल्यामुळे आले. जर अधिकृत असतं तर त्यांच्यासोबत सुद्धा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक हे सर्व असतं. कोणी नव्हतं त्यांच्यासोबत. ते एक इथं आले का नेते असल्यासारखे इथं आले होते. त्यामुळे आमची तुम्हाला वारंवार विनंती आहे, आम्हाला लेखी द्यावं, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत. आम्ही मरेपर्यंत उपोषण करायची आमची तयारी आहे. जर तुम्हाला आमच्या जीवाची कदर नसेल सरकारला तर मरू द्या, जाऊ द्या. ओबीसी समाजासाठी आमच्या लोकांची बळी गेली तरी आम्हाला काही फरक पडत नाही. कुठेतरी समाजाचं खूप वाटोळ झालं साहेब. आमच्यावर खूप अन्याय, आमच्या घराच्या दारापुढं जाऊन आमच्या डीजे वाजले हो. खूप आम्हाला शिवीगाळ, आम्हाला आमच्या गाड्या तोडफोड, आमच्या लोकांचे घर जाळण्याचं काम या लोकांनी केलं. वाईट अवस्था आहे. आणि कुठं एक माणूस येतो त्यांनी कुठंतरी जाती जाती भांडणं लावून देऊन ही किती द्वेष आहे. याकडे राज्य सरकारने इतका त्या माणसाचा लाड करणं, आम्ही संविधानिक मार्गाने इथं उपोषणाला बसलो आहोत आणि आमच्याकडे जर कोणी लक्ष देत नसेल तर किती वाईट अवस्था आहे महाराष्ट्राची. याच्याकडे कोणी लक्ष द्यायचं हा माझा तुमच्या सगळ्या राज्य सरकारवर आरोप आहे साहेब. आता तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही सगळ्या लेकरांना सारखं धरावं. आमचं असणारं 29% आरक्षण अबाधित राहील असं आम्हाला लेखी द्यावं आणि ज्या 54 लाख नोंदी वाटलेल्या आहेत त्या आम्ही रद्द करू आणि ज्या देणाऱ्या यांच्यावर कारवाई करू असं सुद्धा लेखी द्यावं. दुसरी गोष्ट, जरांगे म्हणतात आम्ही 80% ओबीसी मध्ये घुसलो आहोत आणि सरकार म्हणते ओबीसीला धक्का लागणार नाही, याच्यामधलं सुद्धा आम्हाला काय तपावले हे सुद्धा लिहून द्यावं, एवढंच आपणास विनंती करतो. आणि आमची मागणी लवकरात लवकर आपल्याकडून मान्य होईल ही अपेक्षा ठेवतो. परंतु जोपर्यंत तुम्ही मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत. धन्यवाद.
दिल्लीला जाऊन आंदोलन पिटवता अण्णा हजारेचं. आमचा ओबीसी समाज तुमच्याकडे पाहतोय आणि सगळ्यांची डोळे लागलेले आहेत. आमच्या ओबीसी समाजाला न्याय मिळाला.
ते निवेदन नाहीये, टाकून घे, टाकून घे, टाकून घे. ते काही निवेदन नाहीये, ते निवेदन नाहीये, फक्त इथे कच्चं आहे, पत्र नाहीये. तुमचंही नाव घेऊ आम्ही. कच्चं आहे दादा, कच्चं आहे, नाव लिहा ना. नाही, मी दखल घेतो, माझी जबाबदारी. कच्चं आहे ते, कच्चं. अरे हो, आता पोरांनी बनवून आणलंय, बळीराम तात्याने बनवून आणलंय. हा विषय करू नका, हा विषय तर करू नका. आपल्या आपल्यामध्ये वाद होतो. अहो, हा विषयाचं विसरून जा तुम्ही, आपल्याकडे वाद होतो.
दरम्यान सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या भेटीला गेलं होतं, मात्र हाके आपल्या निर्णयावर ठाम आहेत, उपोषणावर ठाम आहेत.